हे पहा, आज फार तुम्हाला अभूतपूर्व जबरदस्त माहिती देणार आहे. राम मंदिर अयोध्या कसं बांधलं गेलं, नेमकं कोणतं विज्ञान वापरलं गेलं, तुम्हाला माहिती आहे ते एक हजार वर्षापर्यंत टिकणार आहे. अयोध्येचे राम मंदिर किती एक हजार वर्ष म्हणजे आपल्या कित्येक पिढ्यांना प्रभू रामांचा आशीर्वाद मिळणार आहे. परंतु ते बांधलं कसं आहे, त्याच्यामागे विज्ञान काय वापरलं आहे, बरोबर मी तुम्हाला सांगतो सोप्या भाषेत. पूर्ण व्हिडिओ ऐका, मग तुमच्या लक्षात येईल. फार जबरदस्त माहिती आहे. पण ते मंदिर बांधण्यासाठी नागर शैलीचा वापर करण्यात आला आहे. जसं द दक्षिणेकडे तामिळनाडू, केरळ, कर्नाटक वगैरे मंदिरं बांधतात, तर त्या शैलीचा वापर केला आहे. तिथं वाळू होती आधी, ती जमीन भुसभुशीत होती, वाळू होती, ओलावा होता, त्याच्यामुळे डायरेक्ट त्याच्यावर राम मंदिर बांधणं फार धोकादायक होतं, ते टिकू शकलं नसतं. मग आपल्या बांधकाम तज्ज्ञांनी किंवा इंजिनियरांनी डोकं लढवलं. त्यांनी आधी त्या वाळूवर दगडासारखे पदार्थ वापरून एक जाड थर तयार केला. दगडासारखे कडक पदार्थांच्या, कठीण पदार्थांचे एक जाड थर तयार केला. त्याच्यावर ग्रॅनाईट राहतं माहिती आहे सर्वांना, तर ग्रॅनाईटच्या अजून एक थर तयार केला. दगडाचा मोठा थर, त्याच्यावर ग्रॅनाईटचा थर, आणि त्या ग्रॅनाईटच्या थरावर लहान लहान खांब बसवले, छोटे छोटे खांब बसवले आणि त्या खांबांवर अयोध्येचं राम मंदिर बांधलं गेलं. दगडाचा थर, ग्रॅनाईटचा थर, ग्रॅनाईटच्या थरावर खांबे छोटे छोटे आणि त्याच्यावर राम मंदिर. म्हणजे राम मंदिर हे जमिनीशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाही आहे त्याच्या राम मंदिराच्या. तुमच्या लक्षात आलं असेल, डा म्हणजे त्याला बिलकुल धोका नाही. पाणी आपण म्हणतो ना ओलावा वगैरे, ते राम मंदिर धसून जाईल, पडून जाईल, बिलकुल धोका नाही. पाण्याच्या ओलावा बिलकुल त्याला स्पर्शसुद्धा करू शकणार नाही. आता तुमच्या मनात आलं असेल तर लहान लहान खांबांवर का बा बांधलं गेलं ते राम मंदिर, त्याच्यामागे काय विज्ञान आहे? तर त्याच्यामागे एक फिजिक्सचे तत्वज्ञान आहे, इलॅस्टिसिटी. आपण मराठीत म्हणून तन्यता किंवा ता ताणलं जातं. पण रबर कसं ताणलं जातं, मूळ स्थितीत येतं. स्पंज, रबर ताणले जातात, मूळ स्थितीत येतात. किंवा स्प्रिंग राहते आपली, स्प्रिंग सोपं उदाहरण, स्प्रिंग राहते, स्प्रिंग दाबली जाते वगैरे, त्याला म्हणतात इलॅस्टिसिटी. तसं ते खांबांवर बांधलं गेलं म्हणजे भूकंप वगैरे आला तर ते खांब असे ताणले जातील, हेऊ जातील आणि तो धक्का मंदिरापर्यंत पोहोचणार नाही, फक्त खांबांपुरताच राहील तो धक्का मंदिरापर्यंत. भूकंपाच्या म्हणजे किती जबरदस्त भूकंप आला, मंदिराला काही इजा होणार नाही. ते खांब इलॅस्टिसिटीमुळे सर्व तो हे करून घेतील आणि मंदिराला धोका पोहोचणार नाही. किती डोकं लढवले शास्त्रज्ञांनी. तर राम मंदिर हे पूर्ण शंभर टक्के भूकंप निरोधक आहे. राम मंदिर शंभर टक्के जलविरोधक आहे, म्हणजे खालून पाण्याच्या ओला वगैरे मंदिरात जाणार नाही, काही नुकसान होणार नाही. राम मंदिर शंभर टक्के काही महापूर, काही किती पाणी येऊ द्या, किती भूकंप येऊ द्या, काही येऊ द्या, काडीचा धक्का लागणार नाही. एक हजार वर्षापर्यंत जसं राम मंदिर आहे तसं ते उभं राहणार आहे. अजून एक तंत्रज्ञान वापरलं गेलं आहे. पहा, आपण घर बांधतो, त्याच्यात आपण काय वापरतो? सिमेंट, लोखंड, बरोबर, स्टील वापरतो. आणि काय होतं मग त्याच्याने? ते गंजून जातात काही वेळानंतर, त्यांची स्ट्रेंथ कमी होऊन जाते, पॉवर. आणि सत्तर ऐंशी वर्ष आपले बांधलेले घरं काही काही तर लगेच पडून जात आहेत. मुंबई वगैरेला थोडंसं पाणी बिणी आलं तर.
खरंच आहे. आणि बिचाऱ्या लोकांचे नाहक जीव जात आहेत. तर आपण बांधलेलं घरं हे वापरून फक्त सत्तर ते ऐंशी वर्षापर्यंत राहू शकता. परंतु नागर शैलीने जे ब- मंदिर बांधलं आहे, सिमेंटचा वापर केलेला नाही, लोखंडाचा वापर केलेला नाही, स्टीलचा वापर केलेला नाही. ते दगडं फक्त एकमेकात त्याला अ, सांधले गेले आहेत, म्हणजे एकमेकात घट्ट त्या अ, ट- रचना केली गेली, एकमेकांमध्ये घट्ट राहतील असे मोठमोठे दगडं. काहीच वापरलं नाही त्या त्याच्यासाठी त्यांनी. वेगळंच त्यांनी सोल्युशन वापरलं आहे आणि मोठमोठे दगड एकमेकांमध्ये फक्त घट्ट राहतील असं हे केलं आहे. त्याच्यामुळे असं सर्व बांधकाम राम मंदिर हे एक हजार वर्षापर्यंत टिकणार आहे. त्याला गंज लागणार नाही, सिमेंट निघणार नाही, का काहीच होणार नाही त्याला, भूकंप, महापूर येवो, काही येवो. तर अशी राम मंदिर बांधकामाची एक मनोरंजक माहिती तुमच्यासाठी मी सोप्या भाषेत आणली आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मला माहिती आहे सर्वांना प्रभू श्रीरामांच्या जन्माची वेध लागलेला आहे, राम जन याचे. तर जास्तीत जास्त ही चांगली माहिती लोकांपर्यंत शेअर करा, आपल्या मित्र नातेवाईकांना कळवा. तुम्हाला रामनवमीच्या अगोदर शुभेच्छा. तर राम मंदिर कसं बांधलं गेले डोकं वापरून, अवश्य दर्शन घ्या. तुमच्याने शक्य झालं तर जय श्रीराम करा शेअर जास्तीत जास्त लोकांपर्यंत. धन्यवाद.